Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना परंड्यात तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना वालवड येथे भेटून धाराशिव जिल्ह्यातील भूम, परंडा, वाशी तालुक्यातील अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी विविध मागण्यांची पूर्तता करून तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. अतिवृष्टी झालेल्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, माहे ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025 मध्ये धाराशिव जिल्ह्यात भूम, परंडा, वाशी येथे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असून नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. खरीप हंगामातील सोयाबीन, मूग, उडीद, मका, फळबागा आणि ऊस इत्यादी सर्व पिके उद्ध्वस्त झाली आहेत. भूम, परांडा, वाशीमधील सर्व मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद देखील झाली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी मायबाप सरकारचे प्रमुख म्हणून विविध मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा, त्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी. प्रधानमंत्री पीक विमा योजना या हंगामापासून उंबरठा उत्पन्नाच्या आधारे शेतकऱ्यांना पीक विमा देण्याची अट ठेवली आहे. यापूर्वी याच योजनेत पेरणी न होण्याची परिस्थिती, प्रतिकूल हवामान, स्थानिक आपदा, पीक कापणी पश्चात आपदा या तरतुदी यावर्षीपासून बंद केल्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमाच मिळणार नाही. त्यामुळे सदरची बदललेले निकष रद्द करून या अटी या योजनेसाठी कायम ठेवाव्यात. मिरज आणि कोल्हापूर येथे अतिवृष्टी झाल्यानंतर जशा स्वरूपाची मदत महाराष्ट्र सरकारमार्फत करण्यात आली होती, तशीच मदत यावेळी आमच्या भागात करावी. अतिवृष्टी आणि पुराव्यामुळे रस्ते, पूल, बंधारे, तलाव आणि वीज वितरण कंपनीचे रोहित्र आणि विजेचे खांब वाहून गेलेले आहे, तरी याची दुरुस्ती करण्याबाबत विशेष दुरुस्ती कार्यक्रम राबवून दुरुस्ती करावी. ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडवून गेली आहे, यामध्ये बहुभूधारक शेतकऱ्यांचा देखील समावेश करावा. ज्या शेतकऱ्यांचे आणि शेतमजुरांचे पशुधन पुरामध्ये वाहून गेले आहे, अशा शेतकऱ्यांना त्यांना पशुधनाची भरपाई म्हणून बाजार मूल्याप्रमाणे रक्कम द्यावी. अतिवृष्टीमुळे ज्या नागरिकांच्या घराची आणि शेतकऱ्यांची आणि मजुराची जनावरांची गोठ्यांची पडझड झाली आहे, त्यांना तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी. पंजाब सरकारने अतिवृष्टीमुळे हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर केली आहे. अशीच मदत महाराष्ट्र सरकारने आमच्या भागातील शेतकऱ्यांसाठी जाहीर करावी. पीक विमाच्या नुकसान भरपाई देण्यासाठी पीक कापणी प्रयोगाचा निकष जाचक असल्याचे शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निदर्शनास आणून दिले. यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 2 दिवसानंतर मुंबईत गेल्यावर या जाचक अटी शिथिल आणण्यासाठी बैठकीत विचार विनिमय करून पीक विम्याच्या नुकसान भरपाई देण्यासाठी प्रयत्न करू, असे आश्वासन शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना देण्यात आले.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.